माननीय खासदार विशालदादा पाटील यांची वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड सांगली कारखान्याच्या चेअरमनपदी निवड, तर व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेबदादा पाटील कळंबी यांची निवड. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड सांगली या संस्थेच्या नुकत्याच पार पडलेल्या सन 2024-25 ते 2029-30 संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध पार पडली होती. कारखान्याच्या नवनिर्वाचित संचालक मंडळांची सभा माननीय श्री गोपाळजी मावळेसो, निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रादेशिक उपसंचालक साखर, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली कारखाना कार्यस्थळी बोलवण्यात आली होती. खासदार विशाल प्रकाशराव पाटील यांची चेअरमनपदी निवड होण्याबाबत सूचक श्री विशाल श्रीपाल चौगुले तर अनुमोदक श्री यशवंतराव आनंदराव पाटील भिलवडी यांनी दिलं. नंतर व्हाईस चेअरमन म्हणून श्री बाळासाहेबदादा पाटील कळंबी यांचं नाव श्री गणपतराव महादेवराव सावंत पाटील सावंतपूर यांनी सुचवलं, तर अनुमोदक श्री दौलतराव दिलीपसिंह शिंदे म्हैसाळ यांनी केलं. निवडणूक निर्णय अधिकारी मान्य श्री गोपाळजी मावळेसो व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री विजय पाटील सो यांनी चेअरमन व व्हाईस चेअरमन निवड बिनविरोध झाल्याचं जाहीर केलं. माननीय खासदार विशाल पाटील यांनी निवडणूक व चेअरमन निवड बिनविरोध केल्याबद्दल सर्व संचालकांचे आभार मानले. व्हाईस चेअरमन बाळासाहेबदादा पाटील यांनी माझ्यावर जो विश्वास संचालक मंडळाने दाखवला आहे त्याबद्दल व्यक्तिशः मी व माझे सर्व कुटुंब आपले अत्यंत आभारी आहोत. यावेळी सर्व संचालकांनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं अभिनंदन केलं, तर कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री संजय एस. पाटील यांनी आभार व्यक्त केले.